ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागलगाव येथे विहिरीत पडून एकाचा मृत्यू, दोन दिवसानंतर आढळला मृतदेह. उदगीर तालुक्यातील नागलगाव येथे एकाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना घडली. तानाजी अण्णाराव नागलगावे, वय वर्ष अठ्ठेचाळीस असे मयताचे नाव आहे.
सूत्रांनी दिलेली माहिती अशी की तानाजी नागलगावे हे सात एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजेपासून बेपत्ता झाले होते. दोन दिवस त्यांचा गावात व इतर नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र कुठेही मिळून आले नाहीत. दोन दिवसानंतर मंगळवारी नऊ एप्रिल रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नागलगावजवळ असलेल्या तळ्याच्या खाली असलेल्या कनमुचके या शेतकऱ्यांच्या विहिरीत मृतदेह तरंगताना निदर्शनास आला. या घटनेची माहिती गावकऱ्यांनी उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीण पोलीस ठाण्याचे police Naik G N Jagtap, police Naik Kendre, police Naik Latpate यांनी घटनास्थळी भेट देऊन विहिरीत तरंगत असलेला मृतदेह नागरिकांच्या मदतीने पाण्यातून बाहेर काढण्यात आला. घटनास्थळाचा पंचनामा करून सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला. या घटनेची उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.